नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्व.विष्णुपंत तात्या कोठे यांची दिनांक 17 जानेवारी रोजी 10वी पुण्यतिथी होती. त्यानिमित्ताने डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या वतीने 51 गरीब व होतकरू विद्यार्थ्यांच्या मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी माजी उपमहापौर आपाशा म्हेत्रे, नवमहाराष्ट्र कामगार युनियनचे अध्यक्ष साहेबांना तग्गेळी, सिद्धराम हिरेमठ, डॉक्टर वेणुगोपाल सुंचू यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू बोलताना म्हणाले, विष्णुपंत तात्यासाहेब कोठे त्यांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व दिले. त्यांनी जीवनात कधीही कुठलेही पदाची अपेक्षा न करता त्यांच्या फक्त आणि फक्त समाजसेवा केली. ते एकदा मला बोलताना म्हणाले होते की मी देखील अत्यंत गरीब परिस्थितीतून आलेलो आहे. अत्यंत गरीब मुलांना शिकण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसे राहत नव्हते, म्हणून सरस्वती चौक या भागात मी राहत होतो. तेव्हा अनेक गरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी मी मदत करत होतो.
आज माननीय स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांची 10वी पुण्यतिथी असल्यानिमित्ताने डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या ग्रुपच्या वतीने आज या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तात्यासाहेब असताना आम्हाला शिक्षण होतं की आम्हाला सांगत होतं की राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करण्यात यावा. समाजकारण करताना प्रत्येक समाजातील जे गरीब कुटुंब असतात, जे गरीब विद्यार्थी असतात, त्यांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. गरीब मुलांनी जर आजच्या परिस्थितीत शिक्षण शिकले तर उद्या त्यांचं उज्ज्वल भविष्य होईल, असं तात्यासाहेब म्हणत होते. तात्यासाहेब सुद्धा लहान असताना सरस्वती चौकाच्या त्यांनी अनेक लहान मुलांना, जे गरीब आहेत त्यांना शिकवण्यासाठी सुद्धा त्यांना पैसे राहत नव्हते. त्या काळात तात्यासाहेबांनी स्वतः गरिबीच्या परिस्थिती असताना देखील अनेक गरीब मुलांना शिक्षण घडवून आणून त्यांना उच्च नोकरीपर्यंत पोहोचवण्याचे काम तात्यासाहेब केलेले आहे. करायचे ठरवून एक तात्यासाहेबांचं उदाहरण, तात्यासाहेबांचा संस्कार, विष्णुपंत तात्या कोठे यांनी संस्कार आम्हाला घडवलेले आहेत, तो संस्कार उपयोगी पडून आज आम्ही गरीब मुलांना सहकार्य करण्याचे ध्येय ठेवून करत आहोत. या कार्यक्रमासाठी माजी उपमहापौर अप्पाशे मेत्रे यांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. अप्पाशे मेत्रे देखील तात्यासाहेबांच्या सहवासात अनेक वर्ष घडवलेले आहेत. तात्यासाहेबांना तेही म्हणतात, म्हणून त्यांना बोलून हा कार्यक्रम आज यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी बुधाराम, नरसिंग संघा, विष्णू गुंडेटी, सतीश बोराडे, तिमप्पा मातगुंडी, सोमनाथ कणकी आदींनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.